नमस्कार मित्रांनो, तर आज आपण किल्ले अंकाई टंकाई याविषयी माहिती पाहणार आहोत. चला तर मग रोजच्याच कामातून थोडी सफर करूया. किल्ले अंकाई टंकाई. अंकाईच्या माथ्यावर एक टेकडी आहे. या टेकडीला गुहा आहेत. स्थानिक लोक त्यांना सीता गुंफा असेही म्हणतात. यातील एका गुहेत अगस्ती ऋषींचे मंदिर आहे. बाजूची गुहा मुक्कामासाठी चांगली आहे. या परिसरात भाविकांचा ओघही खूप असतो. अंकाई आणि टंकाई हे किल्ले गिरिदुर्ग या श्रेणीत मोडतात. हे जोडकिल्ले दोन स्वतंत्र डोंगरावर बांधलेले असून हे दोन डोंगर एका चिंचोळ्या खिंडीने जोडले गेलेले आहेत. सह्याद्रीच्या मूळ रांगेपासून पूर्वेला एक तलवार डोंगर रांग सुटली ती हतगडपासून ते चांदवड किल्ल्यापर्यंत. पुढे मनमाडजवळील अंकाई टंकाई किल्ल्यापासून अजिंठा रांगेचा प्रारंभ होतो. हे दोन किल्ले तसे जुळ्या भावांसारखे किंवा सख्ख्या शेजाऱ्यासारखे एकाच डोंगरधारेवर विराजमान झाले आहेत. त्यांना एकत्र जोडणाऱ्या खिंडीतूनच दोन्ही किल्ल्यांवर जाण्याचे मार्ग आहेत. खिंडीपर्यंत जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक मनमाडच्या दिशेकडून तर दुसरा अंकाई गावातून. या गावातून येणारा तो राजमार्गच आहे. याच बाजूने चढाई करताना टंकाई किल्ल्याच्या पायथ्याशी पोटात जैन लेणी दृष्टीस पडतात. हा एकूण 10 लेण्यांचा समूह असून या लेणी दोन स्तरात खोदलेल्या आहेत. या लेण्यांचा कालखंड 10व्या ते 12व्या शतकातील असल्याचे इतिहास सांगतो. येथील एका लेणी देवनागरी शिलालेख असून काही लेण्यांमध्ये कमळ, प्राण्यांवर आरूढ असलेल्या देवता, अप्सरा, कोरीव द्वार शाखा अशी शिल्पकला आढळून येते. दोन किल्ल्यांवर पोहोचणाऱ्या विरुद्ध दिशेला जाणाऱ्या वाटा आहेत. अंकाईची उंची 3152 फूट वाट डावीकडे तर टंकाईची उंची 2802 फूट उजवीकडे आहे. सोबत या दोन प्रवेशद्वारांना संरक्षित करण्यासाठी खिंडीत मजबूत तटबंदी आहे. गेल्या काही वर्षात जिची डागडुजी करण्यात आल्याचे जाणवते. अंकाईचा प्रवेशद्वार अप्रतिम असं आहे. सोबत माथ्यापर्यंत अचंबित करणारे बुरुज, कातळ पायऱ्या.
तटबंदी आहे. डावीकडे काही गुहाही आहेत. बालेकिल्ल्याच्या टेकडीच्या पोटात लेणी खोदलेली आहेत. सध्या जास्त वापरली जाणारी लेणी म्हणजे अगस्ती ऋषींची गुहा. या गुहेत अगस्ती ऋषींचे मंदिर असून. हे ठिकाण पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. या गुहेच्या शेजारी थोड्या वरच्या बाजूस कड्याच्या पोटात खोदलेले पाण्याचे टाके आहेत. या टाक्यात पिण्यायोग्य बारमाही पाणी आहे. इथून पुढे गेल्यावर अंकाई किल्ल्याचे विस्तृत पठार किंवा माची दिसते. पठाराच्या मध्यभागी एक खडकात खोदलेले पाण्याचे तळे आहे. तळ्याच्या मध्यभागी एक छोटी वजा वास्तू आहे. ही अगस्ती ऋषी यांची समाधी आहे, असे स्थानिक लोक मानतात. या तळ्यात काशी तळे असे नाव आहे. रामायण काळात अगस्ती ऋषी हे अंकाई डोंगरावर वास्तव्याला होते, अशी आख्यायिका आहे. अंकाई किल्ल्यावर पाण्याचे तीन तलाव असून काही ठिकाणी खडकात पाण्याची टाकी कोरलेली आहेत. किल्ल्याच्या टेकडीवर म्हणजे बालेकिल्ल्यावर कुठलेही अवशेष आढळून आले नाहीत. गडाच्या सर्वोच्च माथ्यावरून पश्चिम दिशेला गोरक्षनाथ कात्रा किल्ला तसेच बदबीची शेंडी असा परिवार दिसतो. टंकाई किल्ला पाहण्यासाठी पुन्हा खिंडीत जाऊन उत्तरेला असलेल्या दरवाजातून टंकाई किल्ल्यावर चढाई करावी. प्रवेशद्वाराच्या डावीकडे एक पीराचे ठिकाण आहे. टंकाई किल्ल्याला मोठे प्रशस्त पठार लाभलेले आहे. या पठारावर एक तलाव असून समूहामध्ये कोरीव पाण्याची टाकी आढळतात. पठाराच्या मध्यावर एक जीर्णावस्थेतील यादवकालीन शिवमंदिर आहे. मंदिराच्या भिंती शाबूत आहेत, पण छत मात्र नाही. गडाच्या उत्तर, दक्षिण आणि पूर्व टोकावर प्रत्येकी एक बुरूज आहे. गडावर काही वास्तूंचे अवशेष आढळून येतात. उत्तर-पूर्व टोकावर पीरबाबांचे स्थान आहे. हे दोन्ही जोड किल्ले प्रदीर्घ मुघल आणि निजामाच्या अधिपत्याखाली राहिल्याचा इतिहास सांगितला जातो. अंकाई टंकाई हे जोडकिल्ले शिवपूर्व काळापासून अस्तित्वात आहेत. अंकाई किल्ल्याचा ज्ञात इतिहास हा यादव काळापासून सुरू होतो. अंकाई हा किल्ला देवगिरी किल्ल्यापेक्षा जुना असावा असे तज्ज्ञांचे मत आहे. शके 974 साली श्रीधर दंडनायक हा अंकाई किल्ल्याचा द्वारपाल होता, अशी नोंद सापडते. तसेच यादव काळात अंकाई किल्ल्याचा उल्लेख.
एककाई दुर्ग असा येतो. मोगल बादशहा शहाजहान याच्या कारकिर्दीत त्याचा सुभेदार खानेखान याने हा किल्ला जिंकून घेतला. त्याआधी दीर्घकाळ हा किल्ला अहमदनगर येथील निजामशाहीच्या ताब्यात होता. फ्रेंच प्रवासी थेवेनोट याने इसवी सन 1665 साली अंकाई किल्ला हा सुरत-औरंगाबाद या व्यापारी मार्गावरील एक महत्त्वाचे ठाण असल्याचा उल्लेख केला आहे. हा किल्ला दीर्घकाळ मुसलमानी सत्तेच्या अंमलाखाली होता. मोगल काळात या किल्ल्याचा वापर मुख्यत्वे सामान साठवणुकीसाठी केला जात होता. पुढे पेशवा-निजाम संघर्षात भालकी येथे तह झाला. या तहानुसार अंकाई टंकाई हे किल्ले मराठ्यांच्या ताब्यात आले. पुढे मराठी साम्राज्याच्या अस्तानंतर इंग्रज अधिकारी मॅकडोवेल याने गडावर तोफांचा मारा केला. तेव्हा गडावरील शिबंदीही इंग्रजांना शरण गेली आणि अंकाई टंकाई हे जोडकिल्ले इंग्रजांच्या ताब्यात गेले. या किल्ल्यावर कसे पोहोचाल? मनमाडपासून अंकाई गाव फक्त 8 किमी आहे. मनमाड रेल्वे स्टेशन आहे. शिवाय तेथे महाराष्ट्राच्या सर्व भागातून बसही येतात. अंकाई गावापर्यंत येण्यासाठी स्थानिक प्रवासी वाहने उपलब्ध आहेत. अंकाई छोटेसे रेल्वे स्टेशन आहे. तिथे काही रेल्वे थांबतात. तर मग मित्रांनो, पर्यटन दिनानिमित्त हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.